छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची राजधानी दुर्गराज राजगडावरून दुर्ग दुर्गेश्वर रायगडावर स्थलांतरित केली आणि याच रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. साडेतीनशे वर्षानंतरही दुर्ग दुर्गेश्वर रायगडावर मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात shivrajyabhishek सोहळा हा पार पाडला जातो. आम्ही shivrajyabhishek सोहळा पाहण्यासाठी राज्याभिषेकाच्या आदल्या दिवशीच रायगडावर गेलो. रायगडाकडे जाताना आम्ही ताम्हिणी घाट मार्गे गेलो. रायगडाच्या पायथ्याशी असणारे वाघबीळ पाहिले आणि त्यानंतर नाणे दरवाजामार्गे आम्ही दुर्ग दुर्गेश्वर रायगडावर गेलो. लाखोंच्या संख्येने तेथे शिवभक्त shivrajyabhishek सोहळा पाहण्यासाठी आलेले होते. तर हा सर्व प्रवास आणि याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनल trekgrylls यावर टाकलेला आहे, तर येथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा.